मध्ये जे तुमचा उमेदवार आहे त्याला त्यांना भाजपानं पाठिंबा दिला असं त्यांनी ट्विट केलं आहे, कसं बघता?
एक असं आहे की एन डी एसोबत जाण्याचा आम्ही निर्णय त्या ठिकाणी घेतलेला आहे. स्वाभाविकपणाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष राज्यात आणि ज्या ज्या ठिकाणी राज्याच्या बाहेर लढेल त्या त्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला पाठिंबा हा भारतीय जनता पक्षाकडून मिळणार आहे.
सर, दुसरं आहे की जागा वाटप अद्याप झालेली नाही राज्यातली, कधीपर्यंत जागा वाटपचा तिढा सुटणार आहे आणि कधी उमेदवारी घोषणा होणार, कारण पहिल्या टप्प्यातलं मतदान जवळ आलेलं आहे.
जागा वाटपाचा तिढा काही राहिलेला नाही. ऐंशी टक्क्याच्या बाबतीमध्ये जागाच्या संदर्भामध्ये अतिशय समन्वयपणाने त्या ठिकाणी चर्चा झालेली आहे. उरलेल्या बाबतीमध्ये जी राहिलेली आहे ती कदाचित उद्या संध्याकाळपर्यंत त्या ठिकाणी संपेल आणि ती संपल्याच्या नंतर भारतीय जनता पक्षाने वीस जागांच्या वरती उमेदवार त्या ठिकाणी जाहीर केलेले आहे. आता राहिले उरलेल्या अठ्ठावीस जागांच्या वरती उमेदवार जाहीर करणं, ज्या जागा शिवसेनेच्याकडे येतील त्याच्या बाबतीमध्ये शिवसेनेचे अध्यक्ष आणि राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे त्यांचे उमेदवार त्या ठिकाणी घोषित करतील. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला ज्या जागा मिळतील त्याची घोषणा अधिकृतपणाने राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा, मी प्रांताध्यक्ष असेल, प्रफुल्ल असेल, आम्ही सर्वजण मिळून त्या ठिकाणी निश्चितपणाने करू. पण आम्हाला याची जाणीव आहे की आता पहिल्या टप्प्यातली अधिसूचना पूर्व विदर्भातली त्या ठिकाणी निघालेली आहे, त्यामुळे यादी लवकर घोषित करणं हे पुढच्या काही कालावधीमध्ये अभिप्रेत आहे.
तर काल सुद्धा वर्षावरती बैठक झालेली होती. तिन्ही युतीतील पक्ष महत्वाच्या पक्षातील प्रमुख नेते तुम्ही सुद्धा होता त्यामध्ये. मात्र ज्या ज्या ठिकाणी तिढा निर्माण झालेला आहे त्यावरती चर्चा झाल्याची माहिती आहे. बऱ्याच जागांवरती अजून तिढा कायम असल्याचं पाहायला मिळतंय. म्हणजे अंतिम बैठक आहे ती दिल्लीला होणार असल्याची सुद्धा चर्चा आहे.
मी मगाशी सांगितलं की तिढा काही नाही, एक बऱ्याच जागांवरती नाही, ऐंशी टक्के काम संपलेलं आहे. राहिलेल्या जागांच्या बाबतीमध्ये एक दोन दिवसामध्ये त्या ठिकाणी चर्चा होईल. कालसुद्धा आमची दीर्घकाळ बैठक झाली, वस्तुस्थिती खरी आहे. माननीय मुख्यमंत्री महोदय होते, आदरणीय देवेंद्रजी होते, आदरणीय अजितदादा होते, मी स्वतः होतो, चंद्रशेखरजी बावनकुळे होते. प्रदीर्घ चर्चेतून आम्ही आगामी येणाऱ्या निवडणुका केवळ जागांच्या वाटपापुरतं सीमित नव्हे तर प्रचाराचं नियोजन एकंदरीत या संबंध निवडणुकीला सामोरं जात असताना घटक पक्षाला विश्वासात घेणं आणि मग महायुती म्हणून प्रचाराला जाण्याच्या दृष्टिकोनातून ज्या ज्या काही आवश्यक बाबी होत्या त्या गोष्टीवरती आम्ही सखोलपणे चर्चा केली. त्या दृष्टिकोनातून उद्याच्या भवितव्यामध्ये अंमलबजावणी झालेली पाहायला मिळेल.
नवीन भिडू
सर, विजय शिवता Vijay Shivtare आरोपावर आरोप करत आहे. आज त्यांनी तुमच्यावर सुद्धा आरोप केला आणि दादावर सुद्धा केला. ajitpawar हे शरद पवारमुळेच आतापर्यंत त्याची ओळख आहे, ajitpawar शरद पवारमुळेच मोठे झाले असा त्याने वक्तव्य केलं. तसंच सुनील तटकरे यांनी फ्रॉड करून पैसे कमवले असा एक तुमच्यावर सुद्धा आरोप केलेला आहे.
कसं आहे की फार किंमत दिली की माणसाला स्वतःला असं वाटतं की आपण काहीतरी खूप मोठे आहोत. याच्यापेक्षा विजय शिवतारेंच्या कुठल्याही गोष्टीचं महत्त्व आम्ही त्या ठिकाणी देऊ इच्छित नाही. त्यांच्या संदर्भातला निर्णय जो काही घ्यायचा असेल तर मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे त्या ठिकाणी घेतील. माणसाच्या मनस्थितीवरती परिणाम झाला मग अशी वक्तव्य बाहेर पडतात, त्याच्यापेक्षा वेगळं काही नाही.
नवीन भिडू तुमच्या सोबत येतोय मनसे, त्यांच्या संदर्भात काही चर्चा झाली आहे का कालच्या
बोल भिडूसारखा नवीन भिडू आहे का? एक असं आहे की शेवटी ती चर्चा राष्ट्रीय पातळीवरती त्या ठिकाणी सुरू आहे आणि कालच माध्यमांनी दाखवलं गेलं की काल मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांजवळ सुद्धा त्यांची चर्चा झाली. बघूया आता एक दोन दिवसामध्ये. मला असं वाटतं त्यांनी सुद्धा बैठक आज का उद्या काहीतरी बोलवल्याचं ऐकिवात आहे, मला माहिती नाही त्या ठिकाणी, पण त्या संदर्भातला सुद्धा जो काही निर्णय असेल ते एका दोन तीन दिवसामध्ये त्या बाबतीतली अंतिम घोषणा होईल.
अनेक वेळा तुमच्यावर अं, म्हणजे तुमच्या पक्षावरती त्यांनी आरोप केलेले आहेत, त्यामुळे आता अं, त्यांच्यासोबत जुळवून घ्यायला.
एक असं आहे की राजकारणातली समीकरणं ही बदलत असतात, केवळ आमच्यापुरता सीमित आरोप केले तशातला काय भाग नाही. ज्यांच्या समवेत ते इच्छितात त्यांच्या बाबतीतली सुद्धा त्यांची वक्तव्य काय काय ठिकाणी असू शकतात. राजकारणामध्ये हे होत असतं. आज महाविकास आघाडीमध्ये सुद्धा एकत्रित असलेल्या पक्षांनी एकमेकाच्या वरती आरोप केले नाहीत का? उद्धव ठाकरेंनी काँग्रेसवरती, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावरती आरोप केले नाहीत का? राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने त्यावेळेच्या उद्धवजींच्यावरती आरोप केले नाहीत का? काँग्रेसने केले नाहीत का? राजकारणामध्ये हे होत असतं आणि त्याला ती राजकारणातली एक तऱ्हेची अपरिहार्यता आहे असं पण त्या ठिकाणी सर्वांनी मानावं.
बारा
धन्यवाद.
सर हिंदी में, हिंदी में sir, Hindi में एक छोटा सा हिंदी में सर, एक हिंदी में, हिंदी में सर, हिंदी में जानना चाहेंगे।
बा सर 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 एक sir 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 sir
आ, सीट शेयरिंग का जो फॉर्मूला है वो अब तक तय नहीं हो पाया है। लगातार मीटिंगों का दौर जारी है। कल रात को भी आपकी मीटिंग हुई थी, सागर बंगले पर गए हुए थे। क्या कोई जो है निष्कर्ष निकला है, कोई फॉर्मूला तय हुआ है सर? क्योंकि एक नया पार्टनर आप लोगों के साथ आने की बात हो रही है, राज ठाकरे भी आ रहे हैं, तो उन सब कुछ बातों को लेकर कोई चर्चा हुई, कुछ फाइनल हुआ?
हमारी मीटिंग सागर पे नहीं होगी, हमारी मीटिंग वर्षा पे होगी. मैं रेक्टिफाई करता हूँ. वहाँ के राज्य के मुख्यमंत्री थे, दोनों उप मुख्यमंत्री थे, मैं भी था, चंद्रशेखर जी बावनकुले थे. मैं आपको इतना दिलाना चाहता हूँ, बात करना चाहता हूँ कि कल या परसों तक सीटों का बंटवारा वहाँ पे हो जाएगा. नए पार्टनर आ रहे कि नहीं रहे, आ रहे हैं, इसके बारे में भी जो कुछ निर्णय लेना है दो दिन के अंदर वहाँ साफ आपको सम समझ
sir sir sir
तो सर ये seat sharing यहाँ पर तय होगी कि दिल्ली में होगी? ajitpawar साहब क्या दिल्ली उल्ली जाने वाले हैं, इस बारे में भी कोई चर्चा हुई है फाइनल?
देखिए, दिल्ली में ही इसके बारे में अंतिम फैसला वहाँ पे हो जाएगा, शायद कल या परसों.
सर अ, बारामतीमध्ये sharadpawar यांची सभा होती, त्यांनी.